शिक्षक समज नाही सांगायचा नमस्कार बंधू भगिनीनो आज महिला दिन असून देखील आम्ही महिला या इथे आंदोलनाला बसलेलो आहोत शासनाने जी काही आपली फसवणूक केलेली आहे चौदा ऑक्टोबरचा जी आर निघून देखील आपली निधी उपलब्धता झाली नाहीये आणि त्यासाठी आज आम्ही त्या आंदोलनात बसले आहोत ही खूप मोठी शोकांतिका आहे ज्या शाहीने जी आर लिहिला गेला ती शाही आम्ही शासनाला पासू शकत नाही कारण आम्ही शिक्षक आहोत आम्ही आमची नैतिकता विसरू शकत आम्ही दिलेलं आहे ती शाळी आज आम्ही आमची स्वतःला पासून घेतलेलं आहे आणि हा जागतिक महिला दिवस आज काळा दिवस म्हणून आम्ही साजरा करत आहोत शासन जोपर्यंत जी निधी निधीची उपलब्धता करत नाही तोपर्यंत आम्ही अशाच प्रकारे आंदोलन करत राहणार आहोत त्यामुळे शासनाने या गोष्टीचा विचार करावा नाहीतर यापुढची स्टेप जी असेल ती अतिशय भयानक असेल आणि त्याला संपूर्ण जबाबदार शासन असेल एवढंच मी शासनाला सांगू इच्छिते येणाऱ्या दहा मध्ये निधीची उपलब्धता ही झालीच पाहिजे झालीच पाहिजे ना